नाव उपनगराध्यक्षपदासाठी इथे अमरणताईचं इथे जाहीर झालं मला याची कल्पना तीन चार दिवसापासून काही नव्हतं सल्लीची त्या माध्यमातून होते त्याकरता मी उपनगर अध्यक्षपदी निवड झाली याबद्दल मी आईचं प्रशासन अधिकारी तथा उपयुक्तनगराध्यक्ष त्यांचे मी आभार इथे मानतो त्यांचे अभिनंदन करतो त्यांना पुढील वाटचालीसाठी इथे शुभेच्छा सुद्धा देतो त्यानंतर शिकृत नगर जे दोन हो झाले त्यांनाही बी मनापासून श्यामलताई असेल राजेंद्र भाऊ चौधरी असेल यांनाही मनापासून तिथे त्यांचं अभिनंदन करतो शेवटी आपल्याला गावाचा विकास करायचा आहे गाव हे आपल्याला पुढे न्यायचं आहे गाव हे राज्यात क्रमांक एकचं करायचं आहे त्यासाठी उपनगर अध्यक्षता असतो सर्व सन्मान्य बावीस लक्ष एकवीस एकवीस तेवीस असे तेवीस नगरसेवक हे मला विकास कामासाठी सहकार्य करतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा येथे धरतो शेवटी आपल्याला गा गावाचा विकास करायचा आहे या खुर्चीवर कसं महत्वाचं नाही ही खुर्ची जनतेने दिली आहे ती जनतेला आपल्याला या राज्यात जे वरणगाव जे आहे ते एक आदर्श वरणगाव या लोकशाही निवडणुकीमध्ये इथे इतिहास नोंदला गेला या हिंदुस्थानात या वरणगावकरांचा आदर्श हा महाराष्ट्राने घेतला पाहिजे यासाठी संपूर्ण वरंगाव हे आपल्याला एक नंबर न्यायचं आहे गाव स्वच्छता करायचं आहे त्यानंतर पाणी हे चोवीस तास द्यायचं आहे रस्ते गटार वॉटर मीटर ही नी जी आहे ही कल्पना त्या माध्यमातून आपल्याला इथे द्यायची आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब त्यानंतर दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदा पवार साहेब माझ्या हृदयातले नेते माझे मार्गदर्शक आदरणीय राज्याचे जलसंपदा तथा ग्रामीण आपत्ती व्यवस्थापन मंत्री आदरणीय दिलीप मनापासून आभार मानतो त्यानंतर पालकमंत्री महोदय गुलाबरावजी पाटील साहेब आणि या तालुक्याचे आमदार तथा राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय सावकारी साहेबांचेही मी आभार मानतो त्यानंतर आपल्या खासदार आणि या देशाचं राज्यमंत्री आदरणीय यांचा सुद्धा मी मनापासून इथे आभार मानतो विकासासाठी ज्याचे पाय पडावे लागले तरी आम्ही त्या माध्यमातून पडू शेवटी आम्हाला या सभागृहात पक्ष हा बाहेर असतो सभागृह हे जनतेचा सार्वभौम सभागृह आहे या सभागृहामध्ये आपण जनतेच्या हिताच्याच निर्णय त्या माध्यमातून घेणार आहोत लोकांच्या हिताचेच निर्णय त्या माध्यमातून घेणार आहोत तरी सर्व नवनिर्वाचित सदस्यांचा मी मनापासून इथे त्यांना आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो सहकार्याची अपेक्षा ठेवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि आज उद्यासिंग म्हणजे निवडणूक अधिकारी सुनील भाऊ काडे नगराध्यक्ष यांनी जे आमचे नाव घोषित केलं त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानते आणि मला म्हणत मी संजू भाऊ सावकारे आमचे मंत्री यांचे सुद्धा मी आभार मानते सुनील भाऊ यांचे सुद्धा मी आभार मानते लक्षाताई खडसे यांचे सुद्धा आभार मानते पक्षानं माझ्यावर एवढा विश्वास ठेवला की मला चार वेळा निवडून दिले पहिले सरपंच सुद्धा माझ्या पक्षाला केले सुनील भाऊ सोबतच होते नगराध्यक्ष सुद्धा मी माझ्या पक्षात झाली आता उपनगराध्यक्ष या पक्षात झाली तर मी सर्वांच्या गुणी आहे माझे युचे एक सेवक आणि आमचे नगराध्यक्ष आम्ही सर्व मिळून गावाचा विकास करू आम्ही जे निघून आलो आहे गावाच्या विकासासाठी झालेलो आहे आणि मी सुद्धा जात आणि नाही धरम आम्ही सर्व एकाच ही काम करणार आहे माझे सर्व एक येतचे एकच नगरसेवक माझ्या आमचे नगराध्यक्ष साहेब आहेत आमच्यासोबत आम्ही गावाचा विकास करू तर